त्यापैकी गणरायाचं वंदन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर मी पंढरीचा पांडुरंग, या पांडुरंगाच्या चरणी पुढील रचना. येत्या काही दिवसांमध्ये आषाढीची वारी, आपण सर्वजण त्या वारीचा अनुभव घेत असतो. या वारीमध्ये जात पात धर्मभेद बाजूला सारून प्रत्येक जण एकमेकाच्या पाया लागतो. याच आशयाचं एक असं सुंदर असं गीत, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियला, एक सुरेशजी वाडकर यांनी गाऊन अजरामर केलेली रचना.
लावून त्याला.
तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी साधिला, साधिला रे. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी. तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी साधिला, साधिला. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी. देवाची द्वारी देवाची द्वारी उभा क्षणभरी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, असोनी संसारी. आ आ आ असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी, वेदशास्त्र उभारी, वेदशास्त्र उभारी, बाह्या सदा देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. तेने मुक्तीचारी साधियेला, तेने मुक्तीचारी साधियेला, साधियेला. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी.